सगळ्यात जास्त आताचे आमदार हारून खान साहेब, मला डे वनपासून त्यांनी हॉस्पिटलमध्ये माझी प्रत्येक वेळेला चौकशी केली, मी कसा आहे, काय आहे, ट्रीटमेंट कशी चालू आहे, डॉक्टरांना विचारपूस करणं.
प्रथम दिलीप करमरकर यांनी आमदार हारून खान तसेच बातमीची दखल घेतल्याबद्दल जागृत महाराष्ट्राचे आभार मानले. महाराष्ट्राचे अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू असताना सभागृहात वर्सोवा विधानसभेतील हारून खान यांनी GBS रुग्ण या रुग्णाची माहिती सभागृहात मांडली.
दिलीप काणेकर
त्यावर बोलताना त्यांनी GBS आजाराचा महागडा खर्च रुग्णांना स्वतः करायला लागत आहे, यावर सरकारवर टीका केली होती.
माननीय अध्यक्ष महोदय, जोगेश्वरी मुंबई उपनगरात GBSचा पहिला रुग्ण ऑगस्ट 2024 मध्ये सापडला. या रुग्णाचे नाव दिलीप कानू काणेकर. त्या उपचाराकरिता त्यास 1 लाखाचे इंजेक्शन द्यावे लागले. कोरोना काळात ज्या प्रकारे आर्थिक व तत्सम मदत करण्यात आली, तशी मदत शासन आता करणार का?
याबद्दल सविस्तर चर्चा करताना जागृत महाराष्ट्राशी बोलताना प्रथम यांनी आमदार हारून खान तसेच बातमीची दखल घेतल्याबद्दल जागृत महाराष्ट्राचे आभार मानले आणि त्यांच्यावरती घडलेल्या सर्व प्रसंगाची माहिती दिली.
दिलीप काणेकर नमस्कार, जागृत महाराष्ट्रामध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण अंधेरी वीरा देसाई या ठिकाणी आलो. त्या ठिकाणी आपल्यासोबत जे रुग्ण आहेत त्यांना GBSची लागण झाली आहे ती सर्वप्रथम आपण त्यांच्याशीच आता जाणून घेणार आहोत की सर, हा आजार सर्वप्रथम कसा होतो आणि याचे परिणाम काय, काय सांगाल सर?
सर, 15 ऑगस्टला मला याची लागण झाली. 14 ऑगस्टला नॉर्मल आयुष्य जसं आपण जगतो, जसं तुम्ही आम्ही आहोत, तसंच माझं चालू होतं. माझ्या ऑफिसला, म्हणजे मी भवन्स कॉलनी कामाला आहे, तिथे पण मी गेलो होतो. पूर्ण दिवस पण भरला. संध्याकाळी घरी आल्यावरती मला अशक्तपणा जाणवत होता. त्यानंतर मी डॉक्टरकडे गेलो. मी डॉक्टर बोलले विकनेस पण आहे, आराम करा. म्हटलं ठीक आहे. 15 ऑगस्ट सुट्टीच होती, दुसऱ्या दिवशी आरामच करायचा होता मला. मी घरी येऊन झोपलो. संध्याकाळी 6 नंतर मला लूज मोशन चालू आलं, ते प्रचंड प्रमाणात झालं. मग मी इथे स्थानिक डॉक्टरकडे गेलो, लूज मोशनचं औषध घेतलं आणि त्यानंतर 12-1 वाजता माझं लूज मोशन थांबलं. पण सकाळी जेव्हा उठायला गेलो तेव्हा माझ्या अंगातलं संपूर्ण त्राण संपलं होतं, मी उठू शकत नव्हतो. मी खूप प्रयत्न केले स्वतःला उठण्याचा, पण जमतच नव्हतं. माझ्या मुलाला मी आवाज दिला की बाबा मला उठून बसव, तर त्याने मला उठून बसवलं. तर मला कळलं की माझ्या हातातली आणि पायातली संपूर्ण शक्ती नष्ट आलेली आहे. मी काहीच करू शकत नव्हतो. कसं तरी करून त्याने मला इथे सोफ्यावरती बसवलं. मी म्हटलं बाबा मला काहीच जमत नाही आहे, तर मला डॉक्टरकडे घेऊन चला. उभं राहण्यासाठी जेव्हा मी पॅन्ट घालायला गेलो तोच खाली कोसळलो, कारण काहीच ताकद नव्हती. मग मला या खुर्चीवरती बसवलं, शेजाऱ्यांना बोलवलं आणि 4 माणसं येऊन मला खुर्चीवरती बसून हॉस्पिटलला ॲडमिट केलं. ॲडमिट केल्यावरती 15 ऑगस्ट डॉक्टर नव्हते, 16 ऑगस्ट डॉक्टर आले. त्यांनी आधी जुजबी बाकीच्या चाचण्या केल्या, चिकनगुन्या वगैरे सगळं नॉर्मल आलं. MRI केलं, तोही पुन्हा नॉर्मल आला. मग त्यांना डाऊट आला की ही लागण काय आहे ते. 17 तारखेला त्यांनी वेगळी टेस्ट केली माझी GBSची.
मला पण GBS हा आजार तेव्हाच कळला, कारण अजूनपर्यंत हा आजार कधी ऐकला पण नव्हता. मग त्यांनी मला 17ला निदान केलं की तुम्हाला GBS झाला आहे. आणि GBS असं की संपूर्ण अंगात म्हणजे एक प्रकारे माझं संपूर्ण शरीर पॅरालाइज झालं होतं, पूर्ण शरीर. आणि मग हळूहळू ते पॅरालाइज झालं, पॅरालाइज शरीर झालंच, पण त्याचबरोबर माझे लंग्स, मेंदू याच्यापर्यंत ती लागण हळूहळू चढत चाललेली. मग मला ताबडतोब ICUला ॲडमिट केलं. ICUमध्ये मला नंतर मग श्वासोच्छ्वासाचा त्रास व्हायला लागला. मला ऑक्सिजन लेवलवर ठेवलं. एक देवाची कृपा होती की मला व्हेंटिलेटर लागलं नाही. माझ्या घरच्यांना डॉक्टरांनी सांगितलं होतं की पेशंटला कदाचित व्हेंटिलेटर लागेल करून, परंतु देवाची कृपा होती की मला व्हेंटिलेटरची पाळी आली नाही. परंतु पूर्ण एक महिना मी ऑक्सिजनवरती होतो. त्यानंतर माझं जेवण बंद झालं, कारण मला गिळायला त्रास व्हायला लागला. मग तिथले न्यूरोसर्जनने सांगितलं की जर तुम्ही स्वतःहून प्रयत्न केलात खाण्याचा तर तुम्हाला छातीमध्ये तुमच्या अजून तुम्हाला त्रास होईल आणि मग तुमचा GBS आला बाजूला, तुम्हाला वेगळा काहीतरी आजार होईल, तर तुम्ही काही न खाता तुम्हाला आम्ही नळीद्वारे, मग त्याने मला नळीद्वारे भाताची पेज किंवा डाळीचं पाणी, भाताचं पाणी, पेज पण नाही, पाणी, याच्यावरती माझं पूर्ण जवळजवळ 20 ते 25 दिवस मी त्याच्यावर काढले. आणि मग शरीरातली संपूर्ण हालचाल संपूर्ण मंदावलं. एकच गोष्ट होती की माझा मेंदू शाबूत होता, म्हणजे तिथपर्यंत माझं लागण झालं नव्हतं. का ते जर माझा मेंदू शाबूत नसला असता ना तर मी कोमात गेलो असतो आणि कोमात गेल्यावरती तो पेशंट कधी बाहेर येईल याची शाश्वती नव्हती. डॉक्टर आधीच बोलले होते, जर पेशंट कोमात गेला तर मग आम्ही गॅरंटी देत नाही तो पेशंट कधी येईल करून. प्रचंड म्हणजे खूप त्रास होता त्यावेळेला. आणि एकतर ICUला प्रायव्हेटमध्ये होतो, कारण आम्ही आमच्या घरच्यांनी लगेच BMCला वगैरे चौकशी केली, परंतु जी माझी ट्रीटमेंट आहे की जे माझं आजार आहे त्याच्यासाठी म्युन्सिपाल्टीत कुठे तेवढं हे नव्हतं. कारण नायरला मला ICUची गरज होती, नायरला ते पेशंट घेत होते, परंतु ICU available नव्हतं आणि मी नॉर्मल बेडवरती राहू शकत नव्हतो, कारण मला ICUच्या बेडशिवाय माझं, कारण माझं लघवी संडास सगळं जागेवर होत होतं. त्यामुळे मला तो बेड माझ्याकडे खूप, आताच तो बेड मी चेंज केला, अजून पण माझ्याकडे तोच बेड होता हॉस्पिटलचा, मी भाड्याने घेतला होता, आता मी गेल्या महिन्यात तो चेंज केला. तर अशी परिस्थिती होती त्यावेळेला. खरं सांगतो, कुटुंबाने खूप सपोर्ट केला आणि या अशा आजारामध्ये कुटुंबाचा सपोर्ट हाच सगळ्यात महत्त्वाचा असतो. माझं कुटुंब, माझे मित्रमंडळी, माझे सोसायटी, सगळेच जण माझ्या पाठीशी ठामपणे उभे राहिले. सगळ्यात जास्त ते आताचे खास आमदार हारून खान साहेब, जे आधी नगरसेवक म्हणजे उपप्रमुख होते, त्यावेळेला ते काहीच नव्हते, परंतु तरी देखील मला डे वनपासून त्यांनी हॉस्पिटलमध्ये माझी प्रत्येक वेळेला चौकशी केली, मी कसा आहे, काय आहे, ट्रीटमेंट कशी चालू आहे, डॉक्टरांना विचारपूस करणं, ह्यामध्ये सतत त्यांचा कार्यभाग होता. प्रत्यक्षात त्यांनी मदत देखील केली हॉस्पिटलमध्ये. पण खरी गरज जी मला त्यानंतर लागली ना ती हॉस्पिटलमधून घरी आल्यावरती, कारण हॉस्पिटलमध्ये मी 1-1.5 महिना काढल्यानंतर जेव्हा मला प्रचंड म्हणजे मला असं वाटतं की त्यावेळेला माझे नाही म्हटलं तर 8.5-9 लाख रुपये फक्त हॉस्पिटलला गेले आणि तशी परिस्थिती नव्हती माझ्या घरची. माझ्या सगळ्या मित्रमंडळीने मला मदत केली.
सोसायटीतील लोकांनी, मी जिथे काम करतो भवन्स कॉलेजमध्ये तिथल्या माझ्या सगळ्या कर्मचाऱ्यांनी, इवन मी ज्या शाखेमध्ये कार्यरत आहे शाखा क्रमांक 64 तिथल्या सगळ्या शिवसैनिकांनी, त्यानंतर माझं जे गाव आहे त्या ग्रामस्थांनी, माझा जो समाज आहे त्या समाजात लोकांनी, सगळ्यांनी आवाहन केल्यानंतर कोणीच मागे हटलं नाही आहे. आपल्या आपापल्या परीने ज्यांना ज्यांना शक्य होतं त्यांनी मला घरपोच मला मदत आणून दिली आणि त्यामुळे माझ्या कुटुंब इथपर्यंत मला आज मी या ज्या अवस्थेमध्ये आहे त्या सगळ्यांचा ऋणी आहे आणि सगळ्यांच्या आशीर्वादाने, सगळ्यांच्या सहकार्याने, सगळ्यांच्या आर्थिक स्वरूपाच्या मदतीने मी आज या इथपर्यंत आलो. मी शासकीय नोंदात मी गेलोच नव्हतो, कारण माझी तशी कंडिशन नव्हती. माझ्या घरातले लोकं त्या बाबतीमध्ये चौकशी करत होते, कारण मला पेशंटला हलवता येणं शक्य नव्हतं. मी कधी हललो असतो, जर तिथे शक्य झालं की इथे हे उपचार होऊ शकेल अशी खात्री पटली असेल तर मला हलवलं असतं. परंतु आम्ही जेव्हा 2-3 ठिकाणी गेलं तर तिथे ICUमध्ये रूमच अवेलेबल नव्हता आणि मला ICUच्या माझ्याकडे पर्याय नव्हता. त्यामुळे मग शासकीय रुग्णालयात जाणं आलंच नाही. त्यामध्ये 28 फेब्रुवारीला मला 6.5 महिने झाले. अजूनही मी स्वतःहून उठू शकत नाही. आता जे बसलो आहे ते बसलेलो आहे, परंतु जर उभं राहायचं असेल तर मला एखादी सपोर्टची गरज लागते आणि मग चालणं माझं वॉकरवरती होतं, ते पण अतिशय म्हणजे मुंगीच्या पावलाने म्हणा ना असं चालतो मी. पण त्या देखील कंडिशनमध्ये मी कॉलेजमध्ये जायला लागलो आहे, ऑफिसमध्ये जायला लागलेलो आहे. माझी नोकरी म्हणजे कॉलेजने मला खूप सपोर्ट केला. 6 महिने घरी आहे पण पगार थांबवला नाही, कंटिन्यू त्यांनी पगार माझा चालूच ठेवला आणि आता देखील त्यांनी मला कामावरती रुजू करायला मला परमिशन दिली आहे आणि माझी संपूर्ण काळजी ते लोक घेतात कॉलेजमध्ये. त्यांनी ॲक्च्युली GBS या आजारासाठी लोकजागृती व्हावी म्हणून हा मुद्दा उपस्थित केला, कारण ते गरजेचं होतं. कारण खरोखरच आता मला माझ्या पाठी माझा समाज, माझे ग्रामस्थ, माझे सोसायटीचे मित्र, माझ्या बिल्डिंगमधले मित्र, माझे शाखेतले माझे मित्र उभे राहिले. इतरांचं काय, प्रत्येकालाच लोकं मदत करतील असं नाही ना. तर सरकारने ह्या गोष्टीबद्दल उपाययोजना करायला पाहिजे. आणि याच्यामध्ये काय असतं माहिती काय, GBS या आजारामध्ये एकच औषध आहे, ते म्हणजे इंजेक्शन, IV injection. आणि ते इंजेक्शन मला 1.25 लाखाचे इंजेक्शन दिलेले त्यावेळेला, म्हणजे I think मला 29 इंजेक्शन दिले होते 4 दिवसामध्ये आणि ते एक एक इंजेक्शन 20,000चं होतं. हे 1.25 लाख का 1.5 लाखमध्ये इंजेक्शनचा खर्च आला आणि टोटल मला जो खर्च झाला हॉस्पिटलमध्येच तो जवळजवळ 8-8.5 लाख रुपये झाला. त्यानंतर माझा फिजिओ चालू आहे आता, आज पण फिजिओ थोडा वेळ येऊन गेले माझे आणि आज फिजिओमुळेच मी इथपर्यंत आहे. तर त्या फिजिओचा खर्च, मला केअरटेकर लागतो, कारण मी माझ्या हाताने अजूनपर्यंत वॉशरूममध्ये जाऊ शकत नाही किंवा इतर गोष्टी करू शकत नाही, तर मला फिजिओ लागतो, केअरटेकर लागतो. त्या केअरटेकरचा खर्च, सामान्य लोक ह्या गोष्टी कशा करणार? GBS झाला, अंग शरीर पूर्ण पॅरालाइज झालं, पण त्यावेळेला घरातल्या माणसांना मर्यादा असते ना. एखाद्या पुरुषाला घरात माझ्या समजा कोणी स्त्रिया आहेत तर त्यांना त्या गोष्टी कसं, आणि घरातला जरी पुरुष असेल तर तो कामाला जाणार की आपल्या पेशंटला सांभाळणार? अशा वेळेला केअरटेकर घेणं गरजेचं असतं. मग केअरटेकरचा खर्च कोण करणार, फिजिओचा खर्च कोण करणार? त्यामुळे ह्या आजारामध्ये सामान्य लोकांची अतिशय वाईट अवस्था आहे. दुर्दैवाने माझ्याबरोबर माझी सगळीच लोकं उभी राहिली म्हणून मी बाहेर पडलो, परंतु जर असा आजार इतरांना झाला तर मात्र सरकारने याचा गांभीर्याने विचार करणं गरजेचं आहे. एकतर सरकारने नायरमध्ये किंवा केएममध्ये या गोष्टीबद्दल वेगळे कक्ष निर्माण करावे, कारण या रुग्णांना ICU आणि तसा बेड म्हणजे जो मुव्हिंग बेड असतो, जो मागे पुढे होतो किंवा वरखाली होतो, तसा बेड लागतो, तर त्या बेडची व्यवस्था करण्यात यावी. त्यानंतर त्यांना केअरटेकर, समजा पेशंट हॉस्पिटलमध्ये आहे तो पण ते ठीक आहे, पण जर घरी आला तर त्याला केअरटेकर लागतो.